सर्जा आणि तेजाची गाडी सुंदर गाडी आणली या ठिकाणी मांडियाच्या अशीलनं. त्याबद्दल या ठिकाणी या दुक्कन बैलाचे मालक बबलू गोडसे वाटेगाव यांच्याकडून या ठिकाणी बाळूला 200 बक्षाल आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपला मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर या ठिकाणी या तेजा बैलाचे मालक किरण शेठ पाटील चिखले पनवेल यांच्याकडून सुंदर गाडीने आशीलला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
वैभव शेठ मुठे यांच्यावर आता सुंदर गाडी आणली हलुडावर मोरगावकरांनी. हलुडावरला 1000 रुपये बक्षाला त्यांच्याकडेच घेऊन जा.
या ठिकाणी राहुल बापू जाधव पुसेगाव.
मगाशी या ठिकाणी सुंदर गाडी आणली बालू ड्रायव्हर मांडवेकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी बालू ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षाला आपलं बक्षीस घेऊन जा.
राहिले का बघा 40 मधलं कोण यायचं.
या ठिकाणी राहुल बापू जाधव पुसेगाव आणि राजेश ठाकूर मुरबी मुंबई यांचा सोन्या पळाला, त्यांच्याबरोबर राहुल विठ्ठल कापले कोडोलीकरांचा डायमंड पळाला. त्याबद्दल या ठिकाणी बापूंकडून महेश ड्रायव्हर रापसिंग यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 मानापासून धन्यवाद.
अनेक दिवसापासून या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या मनात इच्छा होती पुन्हा एकदा या ठिकाणी बैलजोड या ठिकाणी एका जोमध्ये यावा गाडी पळावी अशी गाडी खाली निघाले बकासुर आणि लखन. जाऊ द्या, चला सगळे बैलगाडी मालक 40चे बैलगाडी मालक गाड्या जाऊ द्या.
या तेजा बैलाचे मालक.